नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण बघणार आहोत की जानेवारी महिन्यातील इम्पॉर्टंट दिवस. एक जानेवारी. एक जानेवारी हा इंग्रजी नवीन वर्ष म्हणून आपण साजरा करतो. जागतिक कौटुंबिक दिवस, जागतिक शांतता दिवस म्हणूनही साजरा केला जातो. एक जानेवारी हा दिवस नऊ वर्षाचा दिवस म्हणून साजरा केला जातो आणि ग्रेगोरियल कॅलेंडरनुसार हा नवीन वर्षाचा दिवस आहे. दोन जानेवारी महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना. नॅशनल सायन्स फिक्शन डे आणि काही जयंती पुण्यतिथी साजऱ्या केल्या जातात. दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट मध्ये महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना झाली. या दिवशी भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र पोलीस दलाला ध्वज प्रदान दान केला होता. तीन जानेवारी तीन जानेवारी बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो. तसेच सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन म्हणूनही साजरा केला जातो. त्यांचा जन्मदिन तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात झाला. महिला शिक्षिका म्हणून त्यांनी कार्य केलेले आहे. चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस म्हणून साजरा केला जातो. अंध आणि अर्धवट दृष्टी असलेल्या व्यक्तींसाठी संवाद साधण्यासाठी ब्रेलचे महत्त्व आहे. शिक्षण, संवाद आणि जागतिक समावेश ब्रेलची महत्त्वाची भूमिका आहे. चार जानेवारी हा दिवस जागतिक ब्रेल दिवस म्हणूनही साजरा केला जातो. लुईस ब्रेल यांचा जन्मदिवस असल्याने हा दिवस साजरा केला जातो. ब्रेल लिपीचे शोधन लुईस ब्रेल यांचा जन्म अठराशे नऊ मध्ये फ्रान्समध्ये. जागतिक ब्रेल दिनाची माहिती. दोन हजार नऊ मध्ये जागतिक अंध संघाने लुईस ब्रेल यांच्या जन्माची दोन दोनशेवी जयंती साजरी केली होती. दोन हजार अठरा मध्ये संयुक्त राष्ट्रांच्या जनरल असेंब्लीने चार जानेवारी हा जागतिक ब्रेल दिवस म्हणून साजरा घोषित केला. दोन हजार एकोणीस मध्ये संयुक्त राष्ट्रांनी पहिला जागतिक ब्रेल दिवस साजरा. सहा जानेवारी हा दिवस पत्रकार महाराष्ट्र पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवसाचे श्रेय बाळशास्त्री जांभेकर यांना जाते. बाळशास्त्री जांभेकर हे मराठी भाषेतील पहिले पत्रकार होते. त्यांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी दर्पण हे पहिले मराठी वृत्तपत्र प्रकाशित केले होते. बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म सहा जानेवारी अठराशे बारा रोजी झाला होता. ते बॉम्बे प्रेसिडेन्सीचे पत्रकार होते. दर्पण या वृत्तपत्र मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेत आहे. जुलै अठराशे चाळीस मध्ये दर्पणचा शेवटचा अंक प्रकाशित झाला.
नऊ जानेवारी हा दिवस प्रवासी भारतीय दिवस म्हणून साजरा केला जातो. हा दिवस साजरा करण्याचे कारण म्हणजे एकोणीसशे पंधरामध्ये याच दिवशी महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेतून भारतात परतले होते. प्रवासी भारतीय दिवस साजरा करण्याचे उद्देश परदेशीय परदेशीय भारतीय समुदायाच्या योगदानाची नोंद करणे, भारतीय प्रवाशांचे भारत सरकारशी संबंध प्रबळ करणे, प्रवाशांना त्यांच्या मुळाशी जोडणे. प्रवासी भारतीय दिवस पहिल्यांदा दोन हजार तीन मध्ये साजरा करण्यात आला होता. दहा जानेवारी हा जागतिक दिवस जागतिक हिंदी दिवस म्हणून साजरा केला जातो. हिंदी भाषेचा प्रचार करण्यासाठी आणि तिचे महत्त्व जगभरात ओळखण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये संयुक्त राष्ट्राच्या आमसभेत पहिल्यांदा हिंदी भाषेत बोलली गेली. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी पहिली जागतिक हिंदी परिषद नागपूर येथे आयोजित. हिंदी भाषा ही भारतीयत्वाची ओळख आहे. जागतिक स्तरावर हिंदीचा प्रचार करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. जगभरातील अनेक लो अनेक देशांमध्ये राहणाऱ्या भारतीयांना एकत्र आणण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. अकरा जानेवारी लाल बहादूर शास्त्रीची पुण्यतिथी. अकरा जानेवारी हा दिवस आंतरराष्ट्रीय धन्यवाद दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी कृतज्ञता व्यक्त करून आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडणाऱ्या व्यक्तींना आभार व्यक्त केला जातो. आंतरराष्ट्रीय धन्यवाद दिवस साजरा कराय करण्यामागे कारण धन्यवाद म्हणजे धन्यवादाचे महत्त्व अधोरेखित करणे. आपल्या दैनंदिन जीवनात अनेक लोक आपल्यासाठी काही ना काही करत असतात. धन्यवाद हा शब्द केवळ आदर व्यक्त करण्यासाठी नाही, तर सकारात्मक आणि कृतज्ञतेची भावना व्यक्त करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस. बारा जानेवारी हा दिवस राष्ट्रीय युवा दिवस म्हणून साजरा केला जातो. हा दिवस स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. स्वामी विवेकानंद हे एक तत्वज्ञ, समाजसुधारक आणि विचारवंत होते. त्यांच्या जीवनपद्धती आणि विचारांद्वारे युवकांना प्रेरित करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. पंधरा जानेवारी हा दिवस भारतीय लष्कर दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी स शौर्य पुरस्कार आणि शिवसेना पदके दिली जातात. पंधरा जानेवारी हा दिवस लष्कर दिन दिवस म्हणून साजरा करण्याचे कारण म्हणजेच जानेवारी हा दिवस भारतीय सेना दिन आणि महाराष्ट्र राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये जनरल के एम करियप्पा के एम करियप्पा यांनी शेवटचे British Commander in Chief General Sir F R R Bucher यांच्याकडून भारतीय लष्कराची कमान हाती घेतली. त्यामुळे त्यांच्या सन्मानार्थ दरवर्षी पंधरा जानेवारी हा दिवस Army डे म्हणून साजरा केला. तेवीस जानेवारी हा दिवस नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती म्हणजे जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. त्या दिवसाला पराक्रम दिवस म्हणून साजरा केला जातो. हा दिवस भारतातील सर्वात प्रमुख स्वातंत्र्य सैनिकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी साजरा केला जातो. चोवीस जानेवारी महिला आणि बाल विकास मंत्रालयाने दोन हजार आठ मध्ये राष्ट्रीय बालिका दिनाची सुरुवात केली. राष्ट्रीय बालिका दिवस उद्देश बाल लिंग गुणोत्तर कमी कर कमी होण्याच्या मुद्द्यावर जागरूकता वाढवण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदान दिवस. आमच्या मतदारांना दक्ष, सशक्त, सुरक्षित आणि महत्त्वपूर्ण बनवण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. तीस जानेवारी तीस जानेवारी हा शहीद दिवस म्हणून साजरा केला जातो. हा दिवस महात्मा गांधीजींच्या पुण्यतिथीच्या स्मरणार्थ शहीद दिवस म्हणून चिन्हांकित केला जातो. जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन, आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिन. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये साजरा झालेला शहात्तरवा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला गेला. भारताचे लष्करी सार सामर्थ्य आणि सांस्कृतिक विविधता दर्शविणाऱ्या भव्य परेडद्वारे हा दिवस साजरा केला जातो. सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करण्याचे कारण म्हणजे एकोणीसशे पन्नास मध्ये भारताचे संविधान लागू झाल्याचा दिवस. हा दिवस भारताच्या स्वातंत्र्य प्रजासत्ताक होण्याच्या संक्रमणाचे प्रतीक आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट रोजी साजरा केला जातो, हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. पाकिस्तानसोबत झालेल्या विनाशकारी फाळणीनंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. पाकिस्तान हे मुस्लिमांसाठी वेगळे राष्ट्र बनवण्यात आल्याने त्यातील बहुतांश लोक पाकिस्तानात गेले. जागतिक कुष्ठरोग दिन एकतीस जानेवारी. कुष्ठरोग तुम्हाला वाटते तसे नाही. भारतात कुष्ठरोग जागरूकता कार्यक्रम कुष्ठरोग विरोधी दिन म्हणून ओळखला जातो. तीस जानेवारी सोमवार शहीद दिन निमित्त साजरा केला जातो, कारण महात्मा गांधी कुष्ठरोग हॅन्सेन रोगच्या कारणासाठी गंभीरपणे वचनबद्ध होते. जागतिक कुष्ठरोग निर्मूलन दिन दोन हजार पंचवीस थीम या वर्षी दोन हजार पंचवीस जागतिक कुष्ठरोग दिनाची थीम एक व्हा, कायदा करा, निर्मूलन करा. या आव्हानाचा उद्देश कुष्ठरोगांबद्दल जागरूकता वाढवणे, त्यामुळे बाधित व्यक्तींना भेडसावणारी आव्हाने अधोरेखित करणे आणि ते दूर करण्यासाठी सहयोगी कृतीला प्रेरणा देणे हे आहे. भारतात कुष्ठरोग जागरूकता कार्यक्रम कुष्ठरोग विरोधी दिन म्हणून सा ओळखला जातो, जो तीस जानेवारी सोमवार शहीद दिन निमित्त साजरा केला जातो, कारण महात्मा गांधी कुष्ठरोग हॅन्सेन रोग च्या कारणासाठी गंभीरपणे वचनबद्ध होते. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते जानेवारी महिन्यातील महत्त्वाचे इम्पॉर्टंट दिवस. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की like, share, comment and subscribe करा. Thank you.